नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. केंद्र सरकार गुरुवारी आपलं बजेट सादर करणार आहे. आता गेले वर्षभर यानं त्या कारणानं शेतीमालाचे भाव पाडून सरकारनं शेतकऱ्यांना संकटात आणलंय. आता निवडणुका तोंडावर आहे आणि निवडणुकांच्या तोंडावरच हे बजेट होणार आहे. मग गेले वर्षभर ग्राहकांना खुश करण्यासाठी शेतीमालाचे भाव पाडून सरकारनं शेतकऱ्यांना संकटात आणलं. मग आता बजेटमधून तरी सरकार शेतकऱ्यांना खुश करणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. मग या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काय असू शकतं याचाच आढावा आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. आता केंद्र सरकारच्या बजेटकडून शेतकऱ्यांची विशेष अपेक्षा आहे. त्याचं कारण आहे यंदाचा दुष्काळ आणि पडलेले शेतीमालाचे भाव. आता शेतीमालाचे भाव पडले याला सरकारचे धोरणं सुद्धा तेवढीच जबाबदार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की बजेटमधून सरकार आपल्याला काहीतरी देईल आणि भरव देईल. आता बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी एक किसान सन्मान योजनेतून काहीशी वाढ होण्याची शक्यता आहे. कारण सरकार मागच्या काही महिन्यांपासून किसान सन्मान निधीचा जो काही पैसा आहे किंवा शेतकऱ्यांना मिळणारा जो काही निधी आहे त्यामध्ये वाढ होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. मध्यंतरी बातम्या आल्या होत्या की शेतकऱ्यांसाठी सरसकट नऊ हजार रुपये वर्षाला मिळतील असं सांगितलं जात होतं. पण मध्यंतरी सरकारी सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार महिला शेतकऱ्यांचा जो काही निधी आहे तो दुप्पट केला जाईल. म्हणजे ज्या महिलांच्या नावावर शेती आहे, ज्या महिला शेतकरी आहेत, तर त्यांचा निधी हा बारा हजार रुपये केला जाऊ शकतो असं सांगितलं जातं. आता सरकारनं जर हा निर्णय घेतला तर सध्या किसान सन्मान निधीसाठी जेवढा खर्च करावा लागतो त्यामध्ये बाराशे कोटी रुपयांची वाढ होईल असं सांगितलं जातं. पण खरंच सरकार किसान सन्मान निधीचा सगळ्या शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये देणार का की फक्त महिला शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी बारा हजार रुपये देणार, हे आता आपल्याला गुरुवारी कळणार आहे. पण दाट शक्यता अशी आहे की सरकार किसान सन्मान निधीच्या पैशामध्ये वाढ करू शकतं. आणखीन एक शक्यता अशी आहे की सरकार ज्या काही ई कॉमर्स कंपन्या आहेत, जसं सरकारनं मध्यंतरी टोमॅटो आणि कांदा विक्रीसाठी ओ एन डी सी आणि इतर काही ई कॉमर्स कंपन्यांचा वापर केला होता, प्लॅटफॉर्मचा वापर केला होता, तर सरकार यासारख्या ज्या काही आणखीन ओ एन डी सी सारख्या अमेझॉन आहे किंवा फ्लिपकार्ट आहे किंवा इतर ज्या काही प्लॅटफॉर्म आहेत तर त्यांना सरकार एक प्रोत्साहन देऊ शकतं. त्यासाठी बजेटमध्ये भरीव तरतूद सुद्धा करू शकतं. अलीकडे सरकारनं जाहीर केलं की शेतकऱ्यांचा शेतमाल विकण्यासाठी आता ज्या काही ऑनलाईन कंपन्या आहेत त्यांचा सुद्धा वापर करणार आहे आणि सरकार त्यासाठी पुढाकार घेईल. त्यामुळं ई कॉमर्ससाठी सरकार या बजेटमधून भरीव तरतूद करू शकतं असा एक अंदाज व्यक्त केला जातोय, अशी एक शक्यता व्यक्त केली जाते. दुसरी एक शक्यता अशी आहे की केंद्र सरकार आपल्या बजेटमधून कृषी प्रक्रियेसाठी म्हणजे कृषी अन्न प्रक्रियेसाठी काही भरीव तरतूद करू शकतं. कारण आपल्याला माहिती आहे की मागच्या काही वर्षांमध्ये देशात कृषी प्रक्रियेला चांगली चालना मिळाली आणि मार्केटसुद्धा दिवसेंदिवस विस्तारत आहे आणि अन्न प्रक्रियेला सुद्धा म्हणजे अन्न प्रक्रिया केलेले जे काही पदार्थ आहेत त्यांना डिमांडसुद्धा चांगली आहे, म्हणजे मागणीसुद्धा चांगली आहे आणि सरकारनं यासाठी दोन योजनासुद्धा राबवणं सुरू केलेलं आहे. ह्या योजनांसाठी सरकार बजेटमधून चांगली तरतूद करू शकतं अशी शक्यता आहे. म्हणजेच सरकारचा प्रयत्न राहील की पुढच्या काळामध्ये अन्न प्रक्रियेला देशामध्ये प्रोत्साहन मिळेल. आता देशातील कृषीचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे थोडक्यात समस्या आहे, ती म्हणजे काढणी पश्चात होणारं शेतीमालाचं नुकसान. मग काढणी पश्चात शेतीमालाचं नुकसान कशामुळे होतं? एकतर साठवणुकीच्या सुविधांचा अभाव असतो, तसंच हाताळणी व्यवस्थित होत नाही आणि जे काही वाहतूक सुविधा आहेत त्या सुविधांची सुद्धा एक आपल्याकडे वानवा आहे, म्हणजे एक टंचाई जाणवते किंवा कमतरता जाणवते. या कारणांमुळे काढणी पश्चात शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. हे नुकसान किती होतं तर फळं आणि भाजीपाल्यांचं सोळा टक्के, आणि तेलबियांचं दहा टक्के, म्हणजे आपल्या देशामध्ये जेवढं उत्पादन होतं त्या उत्पादनाच्या दहा टक्के फळे आणि भाजीपालांचं नुकसान होतं आणि तेलबियांचं दहा टक्के नुकसान होतं. तसंच कडधान्यांचं नऊ टक्के आणि अन्नधान्याचं जसं की आपलं गहू, तांदूळ आणि इतर धान्य आहे त्यांचं सहा टक्के नुकसान होत असतं. म्हणजेच आपले शेतकरी आणि आपल्या शेतीमाल एक पुरवठा साखळीमध्ये जे घटक काम करतात त्यांना या नुकसानीमुळे मोठा फटका सहन करावा लागतो. हे नुकसान टाळण्यासाठी सरकार मागच्या काही वर्षांपासून प्रयत्न करताना दिसते. त्यासाठी बजेटमध्ये तरतूदसुद्धा केली जाते. त्यासाठी आपल्या जागे कृषी पायाभूत सुविधा आहे, रस्ते, दळणवळण, एक गोडाऊनची व्यवस्था असेल किंवा शीतगृह असतील, हे उभारणं गरजेचं आहे आणि या बजेटमध्ये सुद्धा सरकार याला प्राधान्य देऊ शकतं अशी शक्यता आहे. तसंच आता बजेट आहे आणि बजेटनंतर निवडणुका होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार इतर काही योजना आणू शकतं. त्यामध्ये शेती संबंधित काही योजना असतील. तसंच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की दुष्काळात तोंडावर शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी, कर्जमाफी मिळावी. मग आता या बजेटमध्ये खरं सरकार काय करतं? शेतकऱ्यांनी जशी अपेक्षा व्यक्त केली की गेले वर्षभर सरकारने आमच्या शेतीमालाचे भाव पाडून ग्राहकांना खुश केलं, आता बजेटमधून सरकार आम्हाला खुश करणार का, हे तर आपल्याला आता गुरुवारी बजेटमधूनच कळणार आहे. आता सरकारच्या बजेटकडून आपल्याला नेमक्या अपेक्षा काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, दुष्काळ, पीक विमा याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.